आईला बाई, हा कापायला आलो त्या हिरीकडे गेला का तवा. ह्याचं बघ, ह्याचं बघ चाल्या. या. कसा उभा पोहतोय उभा.
मोकळा सोड नको, उचल होते.
काय होय बल्ल्या वाचलंच. होय हिरीत हिरीत हिरीत.
घेऊन आलतो.
हा.
बाळा म्हणून येता येता उशीर झाला, म्हणलं भांडारा घेऊन आलतो, पण उशीर म्हणलं आता नंबर पण नव्हता तुमचा.
आदमापूरला गेलेलं काय?
हा, मग नंबर पण नव्हता तुमचा.
हा हा.
आता म्हणलं आता तिथं भेट होती नाही होती, म्हणलं जाऊ दे आता परत योग नाही म्हणायचं नाही का म्हणजे असं.
नाही नाही, फुलं राणी.
ते झालं. म्हणलं फुलाचं जास्त फुलांच्या मार्केटला फुलं.
तर हां, तर दादा सकाळी 5ला इथं येऊन थांबले, म्हणजे पंपावर थांबले, परत इथं येऊन 5:30ला थांबले ते सकाळी पहाटे.
पाच.
बघा बाजीप्रेमी किती आहेत. मग आम्हाला काय माहीत नाही कोण म्हणजे इथं येऊन थांबले वगैरे. तर डेपुटी साहेब खेळायला जाते सकाळचं क्रिकेट. मग डेपुटीचा फोन आला मला, अरे रिक्षा कोणतरी आले आणि 5 5:30 वाजल्यापासून इथं थांबली ती. मग लगेच मी आपला हातपाय बितपाय धुवून आलो. तर हे दादा इथं थांबले ते. दादा नमस्कार, कुठलं गाव म्हणला?
पुण्यात नाही.
पुणे. पुण्यातनं कुठनं म्हणजे पुण्यात कुठं?
पुण्यात डायरेक्ट राहिले का कात्र्याला राहिले आता सध्या.
हां, तर तर दादा कोल्हापूरला निघाले.
आताच म्हणजे
त्यांची अजून एक गाडी आहे मालवाहतूक.
मोठी गाडी असते कॅबिन.
हां, तर ही गाडी
ट्रान्सपोर्टची आपल्या राजेश्वरी ट्रान्सपोर्ट फुल मार्केटला चालतो ते.
आहे का? हां, मग ही पण त्यांचीच गाडी आहे रिक्षा. ह्याचं हुडाच काम करायचं आहे. त्यांनी अपॉइंटमेंट घेतलं कोल्हापुरात. मग ते आता हुडाच काम करायला निघाले ती. मग जाता जाता म्हटली ते आता परत कोल्हापुरात इकडे यायला जुळल नाही जुळल म्हणून म्हटली ती इथं थांबली ती बाजाला बघायला. आणि बाजाचं लय चाहता आहेत, बाजा चाहता ना.
बाहेर पाहिजे.
तर बाजाचं आले आले त्यांनी दर्शन वगैरे घेतले मस्तपैकी. आणि शेट काय उभा राहणार बघा बघ.
नाही, मग आलो तर उभेच होते.
होता काय?
बघितलं हा आता त्याचं बघत बसलं तुम्ही मला बघितलं उलट तो उठला आणि इकडे उभा राहिला.
आणि एक त्याच्यात हां
मी त्याच्यात बघत होतो माझ्या काय असं तरी का थांबला का.
हां, आणि एक त्याच्यात फरक पडला आहे की पहिला ह्या अंगावर बसत नव्हता,
आता भरपूर आहेत.
आता त्या अंगावर बसायला लागला. म्हणजे पहिला इकडं कायम बसायला, इकडं तोंड करून रस्त्याकडं, आता तिकडं तोंड करून बसायला लागला. म्हणजे हे एक फरक पडला बघा त्याच्यात.
माझी सीट पण नाही तो परत एकदा पळालो परत एकदा आवर्जून परत.
<laughs> तर ही असं भाज्याचं आहे बघा आपल्या गणित. जाणवते का 4-5 दिवसात पडलाय का फरक?
भरपूर झाला.
फक्त एवढाच की गधडा दिसायला लागला आता लय.
नाही होईल ना कवर होईल.
कारण की त्यांनी पण सांगितले म्हणजे धुवू लागा त्याला आंघोळ.
धुवायचं नको, पाहुणे तर नाहीच म्हणले ना.
हां, पोहणी तर अजिबात नको म्हणले. लय जर तुम्हाला घाण वाटायला लागलं तर वल्ल्या फटक्यानं पुसून घ्या म्हणली फक्त. मग म्हटलं कशाला पण काम जाऊ दे एवढं 10 दिवस.
नाही मिक्स झालं होईल.
त्यात ह्याच्यामुळे लय असंही दिसते
ठीक आहे.
लेप लावल्यामुळं कसं जर दगडागत झाले.
इथं सहन केलेले भारी ह्या.
हां,
आता आता तरी वाईट ते गोष्ट.
बऱ्यापैकी फरक पडला, म्हणजे बरं वाटलं आता.
हां हां तुमचं नाव काय म्हटलं दादा?
आता हे हनुमान जाधव.
हनुमंत जाधव. तर बाजा रायबा शेट्टी तिकडं आत आहेत.
रायबा शेट्टी जागेवर.
तर ही दादा आहेत बाजाचं चाहते, बाजाचं फॅन आहेत. रायबाचं फॅन, बाजाचं फॅन असं वेगवेगळं आहे, ग्रुप पडला आहे असा.
बाजीचं पण जास्त आहे.
तेच की बाजाचं.
आणि ते बाजीला पहिले आणल्यापासून खराब होता.
हां.
त्याच्यानंतर जी सुधारणा झाली बाजी ती लय म्हणजे नाही का.
आता बघा घ्यायची.
तुमचं नंदीवरचं प्रेम बघून म्हणजे आवड आहे मला.
हां. ते आता याची बघा तब्येत कशी करतो मी.
आता
आता लागलाय खायला प्यायला, आता वैरण पण पगळ असते.
आणि ते खाऊ खिलार खावतं ते पण व्हायचं.
ती जरा ॲग्रेसिव्ह आहे.
हां.
आणि हे हायच लय, मला बाहेर काढायचं म्हटलं की आता आता टेन्शन येत.
लय तर आता तर परत व्यायामाला 4 जण लागते म्हणताय.
होय, आता साहेब त्याला तीच की मग नशीब मग आम्ही एक जण घेतलेला जोडीदार काल.
काल पण पळत होता ना परत. त्याला जपायला लागते तेच. दोघं असते तर नसते झाला.
दोघांना नसता ऐकलं.
काही हातात तर झटका जात असेल तर.
लय घाण झालाय.
साहेब आता कधी कसं काय.
हा, एवढा असा घाण ठेवत नाही मी याला.
हा, तेच ना. ते आपलं काय पाईपलाईन घेऊन चालत असतं.
या बाबतीत लय रे, या बाबतीत लय म्हटलं साहेब माया करून घेण्याच्या बाबतीत.
हा. मग आता तिथे जाणार.
कसं करतोय बघा.
हम्म.
काय रे, एक नंबर घालून घेतो ग बसतो डोळ्यात औषध घाल.
या, या. ते राव मानलं पाहिजे, पण ती एवढी त्यांनी जागा नाही का टाकला बिगर पोलिसा.
बिगर बोलीचा डॉक्टर तेच विशेष करत होतं.
बिगर पोलिसा टाकला. हा, बिगर.
पहिला बैल असा आहे ह्यो की बिगर बैल उभा राहिलेला.
हा, ते बिगर पोलिसा.
चला की रायबा बघूया.
हम्म.
रायबा म्हणजे ते काय झाले आता शेण आणि ते काढायला नव्हता.
हम्म.
सकाळी सकाळी लय अवघान करते ती.
रात जास्त हे बाजारात आपले.
हे भाद्रा शेठ. ए बापरे.
बापरे, मला तर बंद झाला, तुम्हाला गॅस बरं वाटतं.
हो, मला मारण झाला ह्या बघितलं एक 10-15 दिवसात असा पहिल्यासारखा अंगावर येत नाही.
हा. हा, हा, आता खायला म्हणजे फरक पडला नाही का थोडा.
हे इकडे बघा ब्रह्मा शेठ आणि हे सर्वांचे, हे सर्वांचे हा हा
यांच्या दोघांमध्ये एकच मॅटर लागते बसा काय नाही. दोघांची भांडणं झाली. मॅटवर दोघांची भांडणं झाली. एकच मॅट लागते बसायला. आणि बस शेठ.
हे सर्वांचे लाडके शेठ.
बस शेठ. लवकर चालवा. दादांचं स्वप्न हा.
पवनी टाकायची आज साहेबासनी, पवनी टाकायची आज.
आज लागेल का?
हो.
आलं बघू, माझं जमलं तर येईल परत तुम्हाला.
आता ही शेठ बघा.
बाहेर जसं रायबा आता व्हिडिओ चालू झाले ना तसं म्हणजे आवर्जून तुमचा व्हिडिओ बघा, माझे पण पहिले कमी येतात बघा.
हा हा हा
आता हे गणपती सीझन असतो ना त्या फुलाचा, त्यामुळे नाही ना तर पहिले दुसरी पहिल्यात मी 5 कमेंटमध्ये माझे कमी येतात बघा.
हा हा आहेत का?
ही त्याचं चिन्ह 66 66 आणि ही त्याला हार्ट दोन्ही साईडला बघा. पहिल्या याला बघा व्हिडिओमध्ये आणि मग झालं म्हणून प्रत्येकाला कमी वाटत बघत असतो कधी व्हिडिओ येतोय आणि कधी बघतोय.
हा हा चालतं की. का <laughs> तर बाजा शेटला एका डोळ्याची टूप सुटल्या आणि मशाज चाललाय बाहेर घेतलाय साहेबांनी जरा उन्हात. आणि बाबऱ्याला नाही आपलं रायबाला आणि भद्राला आणि सर्किट नानाला पवनी टाकायचे आज. चला आता इकडचा डोळा घ्यायचा, परत दुसरी टूप सोडायची. काय बाबा काय करू केवढे माझा हात तरी पोचतो. गप गप घालणार.
हे आधी
डोळ्याची माशाची टूप करतो एक नंबर करून. डोळा बघ की, फ्रेश आहे का?
ते कसं रे?
ते इन्फेक्शन झाले डोळ्यात.
डोळ्यात.
आणि हे तर नाही, तीन टूप आहेत.
काय माहिती बोली.
आता ही दुसरी आणि एक आहे आता अर्ध्या तासाला. तर लय फरक पडला. काय म्हणा झाले. ओके. कसं आहे, नात करते काय भाज्या? भाज्याचा नात करते काय? कोण करते? <laughs> चला. हे बघा बघा, भाज्याची तब्येत पण सुधारायला आली आणि पाक पडलेलं ते पाक पण भरून आले बघा मस्त पैकी.
5-6 हजार.
भैया भाज्या पाक भरायला लागले ना, कसं दिसायला लागले? पहिलं आपण पुण्याला घालवायच्या आधी होता का लागला ना तसं दिसायला आहे का?
तवा लय तयार होता राव. मागल्या मांड्या बिंड्या.
आणि बघ किती तोंडात तोंड बारीक झाले, मग तोंड सुजलेलं होतं त्याचं, तोंड पण चिकन दिसायला लागले. मग सूज होती त्याला बहुतेक, सर्दी कपाळात ती साठलेली, भवयात भवया सुजलेलं होतं.
हा, भाऊ असंच लिहिलं.
तर खरंच आपण लेट गेलो पण थेट गेलो, लय फरक पडला माझ्या चेहऱ्यात तर इतका फरक पडला, चेहरा एकदम बारीक झाला त्याचा, असा सुजल्या की दिसत होता. फक्त तुम्हाला गाबाळा दिसेल जरा गदडा, कारण त्याला धुतलेलाच नाही आपण. तर मी निघालेलो क्रिकेट खेळायला आणि आपलं फॅमिली मेंबर पुण्यातून आल्यामुळं सकाळी मी कॅन्सल केलं जायचं, त्यांच्याबरोबर बोलत बसलो आणि त्यामुळे बूट घातलेला. आता निघालो पवनी टाकायला. तर आपला इथे एक बूट होता पहिला जुना, कुठं आहे? हो इथं आहे. ओके, तो आपला पहिला boot, old is gold. Shirt, ओ शेट, शेटला बांधा जरा कुठे तरी, याला बांधा गाडीला आपल्या, त्याला घेऊन आलो की.
ती सॉक्स ती काढलं पाहिजे रे. ए भले आणता तो त्याला बाहेर बाजाराला. आत्ताच चल का आवडत नाही भैया, लागेल पत्रा. चला भ्या वाटत
बॅटरी चार्जिंग झाली तर जाऊ.
ते नव भैया रायबा शेट म्हणत असला आईला ह्यो लागून घेणार बरं का बाजारा.
चार्जिंग आहे.
चला जाऊया.
बाबा लिहा चल की.
घे कुठला तर यातला. हा बघ, तू दाव जर मी धरतो रायबाला. धर जाव. ते रायबा म्हणत असला आईला म्हणला टेम्पो कुठं गेला, हे काय आहे भानगड, जायचं आहे का नाही यात म्हणणार? हा आप्याच्यात आहे पण आप्या कोण म्हणलं? ए रायबा थांब.
मोकळा सोड नको, उशीर होते.
काय होय बल्ल्या वाचलंच. पुढे घेऊन जाय बाबा, हे लात बाबा बेकार लात बसली असत्यात. बल्ल्या वाचलं.
मगाशी तुम्ही वाचला आता तुमचं लक्ष नाही.
हा रायबा याची काय गडबड चालली थांब की.
गप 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 गप.
ए यार गप की, याला काय झालंय? हे पण लागलाय पळायला. चला आपल्याला पवायला जायचं बा, पवायला पवनी टाकायला जायचंय. हा बायाची गंमत बाय.
त्यासाठी तर मी त्याला
सोडू काय ऐकलं काय?
सायकल कुठं नेल मला फटफडीत.
बल्ल्याला भेटते रायबाला, कारण की बारकेपणी रायबान नेलेला वडत बल्ल्याला सांगतोय मग बल्ल्या ताव तर रायबाला भेट. होय नका हेच बघा की. ए, या बाजाराशी काय दिसेना.
तिला टाकू नको रे हाताला, नाहीतर लागेल मी ते. सासरा सुटला म्हणून नाही तर तिथे सायकल बघली होती माझी बा.
सोडू नको म्हणते. तो डॉन आलाय आता आणि तिथं आणि डॉगी. अरे भैया तर झाले अवघड, एकटाच आहे भद्रा काही ना झाला व्यवस्थित. लय उड्या मारतो, लय मस्ती करायला लागले आणि त्याच्यावरची ही मस्ती करायला लागले. खरंच त्या खाद्यानं लय फरक पडला. किल्लार काव तो जातो, लय वेळा गेला चिक्की दुसऱ्या शेड लय लागा भैया ऐकणार नाही बरं का, ते लवकर येसून टोचायला लागणार.
आणि पाठी कोंडा असा वर टाकलं चल. तसं नाही आता धरलाय जवळ म्हणून पोट देऊ.
आणि हो ह्यो पण लागलाय लय लय हलका झाला बाबा ह्यो पण भैया रायबा लय हलका झाला.
हात बघा तिथं.
होय. तर हे बघा, आलेलो आहे वड्यात. ओढा ओढा. आता ह्यो चिक्क्या आला इथं. इथं तीन चार कुत्रे आहेत. भैया, ही काठी हातात, ही कुत्रे मागं लागतील कालच्या गत. काठी घेतलो काय? थांब. तर शेटला बांधला इथं. थांब थांब भैया.
घालायला लागते.
लय दमला.
तर काय?
कसं वराडत हे टाप काढायला पाहिजे होतं. हे तुला ब्या वाटते बाबा रायबाच.
मला मी नेसता गेला नाही बाबा, ही लय घाण लावली. गुस्सा बघतोय मारा एकदम.
गॅप चप्पल झाली ती बरं का खरंच. ओ शेट, ओ शेट. तर भद्रा शेट निघाली पवनीला आता आणि चिक्यात चालू झालं मध्ये मध्ये मध्ये. लय भारी पोहतो भद्रा. ओकेच.
बर्फात उतरल्यागत वाटायला लागलं.
कसला भारी पोहतोय बघा. लय स्पीड लागा त्याला <laughs> माशागत. आला का वर गेला बा बल्या, त्याला धर. लय स्पीड आला का त्याला. रायबाबशी जाणार तू. थांब थांब बल्ल्या, काय करू नको. रायबाबशी जातो तू. गोंडावर कोण कुठं निघाला जाय बाबा. ये इकडे भद्रा, भद्रा. आईच्या गावात येऊ का आता कुठं पळवायला होती काय? गेला, निघाला लागलाय सुराला. ओय हिरीत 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 लोक स्लो काय म्हटलं, उडी बिडी मारली तर. भले भैया भैया, भ्या दाखवाय नको, भ्या दाखवाय नको. हिरीत उडी मारेल तू, हिरीत उडी मारेल. काय कराय नको बघ. त्याच्या कलानं तिकडे जाऊ दे.
रायबा.
हां, आगली स्कीम येते भाई आपल्या लय बरं का. तुला म्हणलं एवढं फास्ट कसं पवायला लागला ह्यो?
तुला बांधलेला का पळ म्हटलं धर त्याला. घावल का? थांबा, आलो. आणि आपलीच विहीर आहे. पडला असता इथं गेला. मला वाटलं इथनं उडी मारतो काय खाली. हे बघ पाणी. हे चिकिया, तुझं काय असते मध्ये मध्ये? त्याला धरा येत नाही तुला. चल. अरे पडलो असतो. आला का रे? आई. हा थांब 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 थांब. आलाय आलाय.
मध्ये नाचतो ह्यो.
<laughs> चिकन आणि दमवलंय. धर दाव दाव धर की डायरेक्ट. ओके, बाद झाली पाहुणे.
नाही घालायची. नाही.
गाठ मार रे भैया. <laughs> हे संटूचे बाद झालं. हो ना ऐकत आता. हा पाहुणे टाकायच्या कलाड करा लागला त्यांचा. हा घे घे, ब्रँड घे. <laughs> आईला भैया, हा कापाला आलो त्या हिरीकडे गेला का तवा. ह्याचं बघ, ह्याचं बघ. चालिया. या. कसा उभा पोहतोय उभा चिक्या. होय यो बा, लय भारी पोहतोय काही. बाया रायबाला दोघं लागणार आत.
नाही लागायची बघ. तुझा माझा दिसतो. लय पाऊस पण.
दम भरत नाही बल्ल्या याला अजिबात, दम भरत नाही अजिबात याला. पावताना बघ हे कसं पोहतोय. तोंडात का हसायला का भैया बल्ल्या भैया ते.
लय खाली.
हे बघा पाणी खातोय. काय खाशील काय करशील मासांचा जा एक चिक्या आपल्याला. कसा आहे भद्रा बल्ल्या बा भैया बास. भैयानं बल्ल्या आली की नाव घ्यायला कळत नाही लवकर. भैया बास बास, लय पावते म्हणून लय टाकू नको पाहुणे, लय टाकलीस.
नाही भले.
या या शेट या या. आणि बाज आली एकच आता.
आता बास की.
सोळा राहू दे.
ते पाहिजे दिवस पाहुणे आणले होते.
धाव धाव तू. चला चिक्या पुढं पुढं लागा करतोय सारखं. तिला फेकूनच पाण्यात मग. हळूहळू रायबा शेट, रायबा शेट. ओके. अला काय ह्याचं पण स्पीड वाढलं काय.
बाहेर नाही बाळा.
ठीक आहे, आत आत घाल रायबाला, रायबाला आत घाल. हा, जाऊ दे बाई आता असं बरोबर बरोबर उलट्या प्रवाहानं. भैया, लय फरक पडला याच्यावर पण बरं का.
होय. अरे जायला कासरा फिरलाय.
भैया, बास.
कासरा फिरलाय वर.
येऊ काय? हा, पाय टिकू दे त्यानं. अरे, कुठे गेला? आला का?
आला.
भैया, बास बास, दमलंय बाळ.
जमलंय, पण तिथं निघलं पाहिजे नाही बाहेर.
येते येते. हा, असा येतो कडकडन ये.
फुगलाय.
बाज आली एक पवनी.
होय, लय फुगला बाई.
फक्त देव पवनी टाकली हा ना.
पण एवढं मागल्या एवढा नव्हता फुगला.
होतंय सगळं ना लगेच परत 5-10 मिनिटात.
होतंय की, पण फुगला वा आज लय दात कोणी.
आज तर चांगली पोहणी बसली.
पाण्याला गेलं घेऊन खाली.
तिनं आज पोहणी लय भारी बसली. मग एक बाद झाली काय? बाद झाली. रायबाला पोहणी टाकली, भद्राला पोहणी टाकली. भद्राशीत पडलं असते विहिरीत पडलं नसतं, खरं भ्या वाटलं मला लय जोरात. आणि हे अशी म्हटलं पळत जाऊन उडी मारतोय का काय म्हटलं, तर नाही. आणि हे रायबा शीट आता सर्किट नानाला पोहणी टाकायचे. भाज्याला तेवढा घेतो आता. आता त्याला पाला टाकतो आधी खाली मस्तपैकी. साहेबांनी खाद्य ठेवले. चला, रायबा झाला, भद्रा झाला, आता सर्किट नाना यांचा नंबर पवनीचा. कात वगैरे एक नंबर झाले सर्किट नानाची. काय रे, काय काय काय, शांत आला गडी, लगेच राहत. तर ह्या साहेबांनी पवनी इकडं असते, कारण की बाहेरचं शेडचं घर इथं आहे जवळ, म्हणून इथले चालतो आम्ही शॉर्टकट इकडं. तोच वाडा आहे तो, तिकडून इकडं आला फिरून. ही भवानी मातेचं मंदिर येत आहे. चला.
लगेच हात लांब बोलतो या. खाल्ल्याला जिरू.
गणपा, लय दिवसांनी दर्शन झालं. कुठे कुठे असतीस? ते आवाज आला का नाही त्याला?
पळायचं नाही, काय करीत नाही. हे ह्याला कसं दिसतो रे ह्याच्यात ना?
काय विषय आहे? जरा बाबा ते तेवढं त्याला चप्पल बूट शर्ट पाठवू बा डझनभर.
दगड आहे ती बरं का, काटा नाही. सवय घसरेल बिसरेल येऊ.
नाही उडी मारणार शंभर.
या वाळे बरं का.
धरायचा सोडायला नाही.
सोडू नका, घसरतय.
बर्फ बर्फ.
डुबला तिथं पुढे गेला ना.
अरे दादा, खाली बुडा एकदाची, नाहीतर लय गार लागेल.
माझ्या कोणाला तर खाली का. डुबला तिथं, डुबला देऊ, डुबला तिथं.
दिसते. भया, आत घ्या अजून वडात. इथल्या परीक्षेला काय बांधाऱ्यात चांगली पडली असती है ना?
नाही रे, बाजारात एवढं पाणीच नाही.
बांधाऱ्यात पाणी एवढं घेत नाही.
त्या करंजी खाली
तर तिथं
तिथं खाली करंजी खाली.
कोणत्या करायची?
खायला बंधारा आहे का?
हा.
बंधाऱ्याच्या आतल्या साईडला करंजी झाड आहे.
हा, खरं त्या साईडला.
विहिरीला लागून आहे.
हा.
विहिरीला लागून.
येऊ.
चिक्या पाण्यात नुकताही करतो या. त्याला पण बोलवा की तिकडे.
नाही, त्यानं पाहून टाकले मग वरच्या बंधाऱ्यात नेला होता की त्याला त्या.
नेलता होय. हे वरनच पळतो या.
तीन कुत्रे इकडे नाही वाटतं.
ए, त्याला बोलव बोल प्या चिक्याला बोल प्या. हा हा, तिकडली वरली कुत्री येतील पळत, पाच सहा येतील. पळ पळ जात.
तर मस्तपैकी सर्किट नानाला पोहणी झालेली आहे आणि धुतल्यानंतर बघा कसा चकाचक दिसतोय. आता नंबर ह्या शेटचा, ह्याला बांधून धुतला पाहिजे, जरा ढिला गेला पाहिजे मानवर घेऊन.
ते ताटून उभा राहील.
फरक पडला बघ. चला बाया भल्या वजी घ्या आपल्याला चार पाच आहेत तेवढी रायबाला ठीक आहे. ते बोकाड बघू केवढं झालं. होय, बोकाड केवढा विकी बाया. बोकाड किती महिन्याचा आहे रे?
बघा की, एक 7-8 महिन्याचा असेल.
7-8 महिन्याचा आहे.
कारण आपण
मार्क काय काय?
ए, त्याला ताणी किती झाली रे?
नाही याय झाले कोणाला?
मांजराला.
बोकड कसं झालं?
बोकड झाला जोरात.
7-8 महिन्याला.
तर हे बघू शकता आहे बोकोबा, <laughs> वजनदार बोकोबा.
हिनं हिनं तावले चिक्याला.
कुणी? हा, होय होय, चिक्याला बघितलं का हिनं? हिजी आहे बी?
तिचं नाव
हो, ते चिक्याला.
ओ चिक्या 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 भेट नाही काही.
ना कुत्री इथं एवढ्यातच घालवते ती.
चिक्या धर रे ये. चिक्या नाका वार आहे ते.
ती आली दुसरी जवळ मांजर बघ. ठीक आहे तिच्याजवळ.
तिचं पिल्लं आहे.
धर बाबा, नाही सांगू मला.
कसली गुरु करत्या.
तो बघ काय.
नाही माझं.
मांजरी नाही बघू.
म्हातारी झाली लागत नाही तर काय लय वर्षाची आहे काय.
तर कुठं?
ठीक आहे. खिडकीत बसलंय.
इकडं आली आहे. हे लय भारी आहे बरं का, हे आपल्याला लय आवडतं.
हिला काय ही चित्तेवाणी दिसतंय.
नाकावर तेवढा टिपकाय काळा.
दुसरं लय भारी होतं मेलं केसाळ होतो पिव झालेलं.
चित्तेवाणी दिसतंय ती चित्तेवाणी.
हा.
त्या मांजरीने मेलं पिल्लू ती कशाने मेलं काय का तिच्या बरोबरच.
हे जर हे जर नाव काय ठेवलंय? खुशी. श्रेषाची सखू कुठे गेली?